संपदाताई मुंडे यांना भावपूर्ण श्रद्धांजली. ज्या प्रस्थापित अवलादीने ज्या संपदाताई मुंड्यांचा घात केला, त्यांचा मर्डर केला, सुपारीखोर पोलीस अधिकाऱ्यांना माझी विनंती आहे, ज्यांनी ज्यांनी इथल्या फलटण तालुक्यातल्या गोरगरीब अन्याय अत्याचार केलाय, ज्यांची ज्यांची घरं दरवाजाकडे जाळले ते त्या सगळ्या अधिकाऱ्यांची चौकशी करा. मग संपदाताईच्या भावानं खूप चांगली मागणी केली, पण माझी थेट या महाराष्ट्राच्या मुख्य न्यायाधीशाकडे मागणी आहे. पत्रकार बंधूंच्या मार्फत थेट माझी या महाराष्ट्राच्या मुख्य न्यायाधीशांकडे मागणी आहे. न्यायमूर्ती साहेब, तुमच्या पुढे आम्ही हात जोडून लोटांगण घालून विनंती करतो. रोज तुम्ही टीव्ही बघत असताना तुम्ही या भाजपवाल्यांनी सत्तेचा कसा गैरवापर केलाय, महाराष्ट्राच्या राजकारणात कसा चिखल केलाय, ही गोष्ट लक्षात घेता आपण ही प्रकरण डायरेक्ट तुमच्या नेतृत्वाखाली हँडल करावं. तुम्ही आज कारवाई करण्यासाठी तुमच्या आणि असली जातीवादी बी उपसून मुळासकट निघालं पाहिजे.
अजून मोरे
का यांच्या बापदादाची इच्छा नाही का? ताई, तुम्ही मग पुढे गेला होता. मला एका डॉक्टरने येऊन तिथं रस्त्यात अडवून सांगितलं, दादा मी नाव सांगू शकत नाही, पण खरी परिस्थिती सांगतो. त्या संपदा ताईकड रात्री 1-1, 2 वाजता डॉक्टर कशाला झक मारायला तिथं पोलीस जात होती का? कशाला त्या ताईचा जबाब रात्री घेत होता? कशाला तिच्यावर दबाव आणला जात होता? दिवसा नव्हता का? दिवसा तुम्हाला काम करता आलं नाही का? अरे एका मुलीच्या घरी तुम्ही मुलीकडे तुम्ही रात्री कशासाठी गेला? तुमच्यावर कुणाचा दबाव होता? गृहमंत्री साहेब, ओ देवेंद्र फडणवीस साहेब, देवा भाऊ, अहो भर चौकात भर दिवसा तुम्ही ज्या खात्याचा गृहमंत्री आहात त्या खात्यात अंगावरती खाकी वर्दी घालून बसलेल्या गुंडांचा बंदोबस्त करा पहिला. हो, काय लावलाय खेळ तुम्ही? महाराष्ट्राचा सत्यानाश केला, महाराष्ट्राचा चिखल केला, चिखल. खरं तर आता मी ज्या वेळेस सोलापूरला निघालो त्यावेळेस अनेक जण ज्येष्ठ लोकांचे फोन आले.
अहो, नेमकं इथलं राजकारण कुठल्या दिशेला गेलंय? अहो, विरोधकांचा जर काटा काढायचा झाला तर पोलीस अधिकाऱ्याला सुपारी दिली जाते आणि पोलिसांमार्फत मर्डर केले जातात. याच्यापेक्षा वाईट परिस्थिती काय आहे? मग इकडे आमची ताई एक आली होती लहान मुलगा घेऊन ते. अरे ती तोंडाने सांगते ती फिर्यादी आहे. अरे तिचा नवरा मारला गेलाय. अरे तुम्ही पोलीस स्टेशन मध्ये ह्यासाठी बसता का? तुम्ही नेत्याच्या जीवावर काम करता का? अरे राजकारण घाला चुलीत. अरे सामान्यातला सामान्य माणूस पोलीस स्टेशनला, तहसील ऑफिसला, SP कडच्या गावात तयार होते. इथल्या आयजीला, डीजीला माझी विनंती आहे. इथल्या आयजीला आणि डीजी साहेबांना माझी विनंती आहे. अहो, सामान्य माणूस रस्त्यावर उतरला न्याय मिळवण्यासाठी, न्याय मागण्यासाठी. अहो, तुम्ही काय झोपी गेलात का? सगळ्या मला इथल्या फलटणमधल्या ज्या ज्या व्यक्तीवर अन्याय अत्याचार झालाय, ज्या ज्या व्यक्तीवर हल्ला झाले, जे जे व्यक्ती मेले त्या सर्व कुटुंबाला सांगायचं आहे, लक्षात ठेवायचं, तुम्ही व्यक्ती नाही. वेळ पडली तर महाराष्ट्रातली अख्खी शिवसेना फलटणमध्ये उभं करू. काय परिस्थिती आहे या ताईचा मी काल परवा व्हिडिओ बघितला. आज 3 वर्ष 4 वर्ष झालं घराच्या बाहेर आहे. माझी इथल्या आयजींना, चॅनलवाले कृपया ही बातमी दावावं.